रामकृष्ण हरी मंडळी, मी शेतकरी मित्र माऊली नरवडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर सर्व लाडक्या बहिणीचे सुद्धा स्वागत. तर बघा, आता काय झालेले आहे की सर्वांना 1,500-1,500 रुपये ज्यांना की लाडक्या बहिणीचा लाभ भेटत आहे, परंतु आता सर्वांनी जे मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिले होते की लवकरात लवकर आम्ही 2100 रुपये हप्ता करणार आहोत. तर 2100 रुपये हप्ता करण्याचं म्हणजे यामागचं सर्व ताईंच्या मनात एकच झालेलं आहे की काही ना काहीतरी आता आपल्याला सुद्धा याच्याहून समोर 2100 रुपये भेटले तर कुठं ना कुठं तरी आपल्याला त्या गोष्टीची मदत होईल, कुठं ना कुठं तरी अजून जास्त कोणत्याही आपल्या घरच्या घरकामाला असो, बाजार असो, कोणताही असो, त्याच्यामध्ये अजून थोडा आम्हाला जास्त बाजार घेता येईल आणि जास्तीत जास्त त्याचा आम्हाला फायदा घेता येईल. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच माहिती दाखवणार आहे की तेच सांगणार आहे की आता 2100 रुपये चालू होणार का, 2100 रुपये हप्ता जो आहे सध्या 1500 चालू आहे तो 2100 रुपये होणार का, याच विषयी आजची माहिती राहणार आहे. आणि तुम्हाला 100% जे आहे प्रॉब्लेम या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुटलेला दिसेल आणि तुम्हाला हे सुद्धा कळेल की आता 2100 रुपये हे सुरू होताल किंवा नाही. तर ध्यानपूर्वक ऐकायचे, लक्ष देऊन ऐकायचे, जेणेकरून तुम्हाला एक ना एक जी बाब आहे ती ध्यानपूर्वक तुम्हाला समजेल. तर हे बघा, आता काय झालेलं आहे की सर्वांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आहे ते एका सभेमध्ये आश्वासन दिलं होतं की आता आम्ही निवडणुकीनंतर लवकरात लवकर 2100 रुपये जो हप्ता आहे तो वाढवणार आहे लाडक्या बहिणीचा. तसंच दुसरी बात म्हणजे मोदी सरकारने सुद्धा सांगितलेली आहे की लाडक्या बहिणीला सुद्धा आता जास्त जो हप्ता आहे तो वाढवून भेटणार आहे. केव्हा सांगितलेलं आहे? निवडणुकीच्या आधी. पण आता त्याच्यावर काहीही एक गोष्ट अजून ते सांगायला तयार नाही. तर याच पर्पजमध्ये आजचा व्हिडिओ आहे की आता खरंच आपल्याला 2100 रुपये भेटणार आहे का, फक्त आपल्याला एक लालूच होती, आपल्याला फक्त एक गोळी होती. तर हे बघा, आता सर्वांना माहिती आहे की जुलैचा हप्ता सुद्धा आता यायची तारीख जवळ आलेली आहे आणि तारीख जवळ आल्यामुळं आता जो 2100 रुपये हप्ता किंवा 1500 पडणार आहे का नाही एवढंच लक्ष आता सर्व लाडक्या बहिणीचे लागलेले आणि हे 1500 भेटलेच पाहिजे, कारण की आता ताईंना सर्वांना माहित आहे की या महागाईच्या जीवनामध्ये आपल्याला तेवढेच काहीतरी आधार म्हणून खूप आपल्या जीवनाला होत आहे. तरी कोणाला होत नसेल तरी ज्या माझ्या ताई आहेत, गोरगरीब ताई आहेत, त्यांच्यासाठी तो खूप खूप फायदा होणार आहे. त्यांच्यासाठी 2100 रुपये भेटणं हे खूप गरजेचं आहे, कारण की ही गरज भागवण्यासाठी आता हे सरकारला काहीतरी निर्णय करावा लागणार आहे आणि जुलै महिन्यामध्ये 2100 रुपये हप्ता भेटायला पाहिजे असं सर्वांनी आता ध्यानामध्ये आणून एक गोष्ट करायची आहे. तुम्हाला 2100 रुपये हप्ता 100% भेटणार, हप्ता जरूर वाढणार, पण हे काम सर्वांना करायचं आहे. सर्वांनी या व्हिडिओमध्ये कमेंट करायची आहे की 2100 रुपये हप्ता वाढला किंवा नाही पाहिजे, म्हणजे की तुम्हाला 2100 रुपये हप्ता पाहिजे किंवा नाही. हे बघा, जर जास्त कमीने जर पाहिजे असेल तर मग 100% काही ना काहीतरी होऊ शकते, परंतु जास्त कमीने जर नाही म्हणून आल्या तर खूप चान्सेस आहेत की यांच्यापासून तुम्हाला कमी दर्जाचे चान्स आहेत की तुम्हाला 2100 रुपये हप्ता भेटेल. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, मी या चॅनलवर एक क्वेश्चन जो स्पोर्ट सुद्धा चालू केला होता की तुम्हाला 2100 रुपये हप्ता पाहिजे का, तर त्याच्यामध्ये खूप कमी लाईक आणि कमेंट आल्या. त्याच्यामुळं आता हा समोरासमोर तुम्हाला बोलून समोरासमोर तुमच्या सर्व सांगून आजचा विषय म्हणजे तुमच्या भलाईचा म्हणून हे तुम्हाला सांगायचं काम आहे माझ्या मित्रांनो. तर सर्व ताईंना सुद्धा सांगायचं आहे की ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला आहे त्यांनी सुद्धा कमेंट करायची आहे, लाईक करायची आणि खाली हाईपचं बटन येत आहे ते हाईप सुद्धा करून टाकायचं आहे, कारण की आता तुम्हाला जर 2100 रुपये हप्ता भेटावा असा जर असा वाटत असेल तर एक कमेंट खूप जरुरी आहे. आणि असं धरा की एक कमेंट म्हणजे तुमचं एक वोट राहणार आहे. कारण की आता देवेंद्र फडणवीस साहेबांना जे म्हटले आहे त्याच्यावर तर ते विसरून गेलेले आहेत, पण आपल्याला त्यांना ध्यान काढून द्यायची गरज आहे. कारण की आता 2100 रुपये हप्ता या महागाईमध्ये वाढवणं म्हणजे काही त्यांच्यासाठी मोठी गोष्ट नाही, पण माझ्या लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये भेटणं हे खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप त्यांच्या जे जीवनाला आधार देणारी गोष्ट आहे. कारण की असं आपण म्हणत नाही की सरकारनं आतापर्यंत काही केलं नाही, खूप चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत. 1500 महिन्याला देणं म्हणजे काही काय साधी गोष्ट नाही. खूप त्यांचा सर्व लाडक्या बहिणींना मदत सुद्धा झालेली आहे. परंतु काय काय ज्यांचे रिजेक्ट पेंडिंग फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांनी सुद्धा आता लवकरात लवकर हे चालू करावे, कारण की खूप काही राहिलेले आहेत अशा त्यांचे की फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, रिजेक्ट आहेत, पेंडिंग आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आता एक सांगतोय की लवकरात लवकर यांचे सुद्धा फॉर्म सुरू करा, कारण की आम्हाला फॉर्म भरायचे आहेत. कारण की खूप ताईंचे मला कमेंट येत आहे तर फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरायचा आहे, त्याच्यामुळं फॉर्मसुद्धा सुरू झाला पाहिजे. तर आता तुम्हाला 2100 रुपये हप्ता भेटणार किंवा नाही ही गोष्ट तुम्हाला मी आता क्लिअर केलेली आहे. तर तुम्हाला सर्वांना समजलं असेल की आता 2100 रुपये हप्ता हे या महिन्यामध्ये भेटेल का? हो, 100% या महिन्यातच भेटेल. पण त्याच्यासाठी मी जे सांगितलं आहे ते तुम्हाला करावं लागेल. तुम्हाला कमेंट करावंच लागणार, लाईक करावंच लागणार, कारण की जास्तीत जास्त कमेंट आलं तर आम्हाला समोर तोच प्रूफ म्हणून आम्हाला पाठवता येतो, नाही तो आम्हाला तो व्हिडिओ पाठवा येत नाही. कारण की आम्ही कोणत्या आधाराने व्हिडिओ पाठवलेला आहे हे समोरचा व्यक्ती बघत असतो, कोण आहे, किती माणसं याच्याशी जुळलेले आहेत हे सर्व पाहणे येत असतं. तर बळीराजा हेल्पलाईन सर्व Maharashtra तील सर्व देशातील म्हणलं तरी सर्वांना एक मदत करणारा, एक हेल्प करणारं यूट्यूब चॅनल बनलेलं आहे. तर त्यांच्यासाठी सर्वांचं मी अभिनंदन मी करतो. खूप ताईंनी सपोर्ट केला, खूप ताईंनी मला लाईक केल्या, खूप खूप ताईंनी माझे व्हिडिओ बघत राहिले आणि माझ्याकडून बी जेवढं झालं तेवढं मी सर्वांना दिलेलं आहे. काही काही माझ्या जे ताई आहेत माझ्यासाठी रेग्युलर जुटलेले आहेत, त्यांचं बी मी खूप अभिनंदन करतो. खूप खूप तुमचा आभारी आहे की मला तेवढा चान्स दिला. तर हे बघा, 2100 जो हप्ता आहे तो 100% वाढणारच आहे, पण तुम्हाला त्याच्यासाठी हे करावं लागणार म्हणजे करावंच लागणार आहे. कारण की आता जर नाही केलं तर कधीच नाही, हे सांगा तुम्हाला 100% देतो मी द्यावं. कारण की आम्हाला असं वाटलं होतं की मार्च महिन्यातच 2100 रुपये हप्ता सुरू होईल, पण त्याच्यामध्ये झालेला नाही आहे. त्याच्यामुळं आता हे जे मला जे करायचं आहे ते मला करावं लागणार आहे. कारण की आधी मला वाटलं की मार्चमध्येच सुरू होईल, पण काही कारणास्तव त्यांनी सुरू केले नाही. पण त्यांना आठवण करून देणं आता Maharashtra च्या जनतेचं काम आहे. आणि हा व्हिडिओ फक्त 50 लोकांपर्यंतच नाही, 50 लाख लोकांपर्यंत गेला पाहिजे. कारण की आता जर नाही केलं तर कधीच नाही. खरंच ताईनो सांगतोय, कधीच नाही. आता जर नाही केलं तर कधीच करू शकणार नाही. तर हे बघा, सर्वांनी कमेंट करायची, लाईक करायचं आणि लाईक केल्यानंतर तुम्हाला खाली हॅपचं बटन येईल, ते हॅप जरूर करायचं आहे. त्याचं म्हणजे कसं असतं की हा व्हिडिओ तुम्ही शेअर केला किंवा नाही केला तरी हे आपोआप शेअर होते, जेणेकरून तर माझ्या ताई माझ्या सर्व असं मी सांगितलं तसं करतात की इंस्टाग्रामच्या स्टोरीला सुद्धा माझे व्हिडिओ आहेत आणि तसेच व्हॉट्सअपला सुद्धा ताईंनी ठेवलेले आहेत. तर खूप खूप त्यांचा सुद्धा आभार आहे. पण आता सुद्धा तुम्हाला या व्हिडिओला करायचं आहे की 2100 रुपये सुरू होईल का, जनतेचं म्हणणं काय आहे, आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला कमेंट करा आणि तुम्हाला कशामुळे जर तुम्ही जर म्हणताय की आता हे आता सगळं कसं असते, आता हे जर तुम्ही व्हिडिओ मी टाकला आणि तुम्ही जर इथे कमेंट केली की पाहिजे, पण कशामुळे पाहिजे, काय परिस्थिती आहे, हे सर्व सांगितल्याशिवाय तुमचं जे कमेंट आहे ते गृहीत धरले जाणार नाही. सर्व डिटेलमध्ये सांगायचं की माझं हे अडचण आहे, किंवा तुम्ही Maharashtra च्या शेतकऱ्याचं सांगू शकता की आम्हाला खूप मदत झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अजून सुद्धा वाढवून द्यायला पाहिजे, खूप अजून मदत सुद्धा होईल. तर आजच्या व्हिडिओचा मतलब हेच होता की 2100 रुपये हप्ता होईल का, किंवा झाला तर कधी होईल, किंवा ते कोण करणार, तर हे आपण स्वतः करणार, तर Maharashtra ची जनता करणार आहे आणि तुम्ही आणि मी स्वतः हे सगळे करणार आहोत. मी आतापर्यंत 3000 कॉमेंट ह्या वरती पाठवलेल्या आहेत, पण त्याच्याशी पुरेसे नाही आहे, त्याच्यापर्यंत जास्त पाहिजे आहेत कमेंट. त्याच्यामुळं तुम्हाला हे कमेंट करावं लागणार आहेत. लाईक नाही केलं तरी जमेल, सबस्क्राईब नाही केलं तरी जमेल, पण कमेंट करावं लागणार आणि हाईप बटनला तुम्हाला क्लिक करावं लागेल. कारण की हे सबस्क्राईब पाहण्याचं किंवा पैसे कमवायचं माझं काही म्हणणं नाही, पण तुमचं हे फायदा म्हणून एक झालं पाहिजे, त्यामुळं आजचा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी येत आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त तुम्ही सुद्धा कमेंट करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा सांगा. तर याचा काय रिझल्ट येईल याचा मी उद्या किंवा परवा म्हणजेच उद्या 25 किंवा 26 तारखेला हे मी व्हिडिओ तुम्हाला अपलोड करेन की किती वोट आले आणि आता इथून पुढे 2100 रुपये चालू होणार का नाही. तर नमस्कार, तुमचा शेतकरी मित्र तसा तुमच्या लाडक्या बहिणीचा सल्लागार म्हणून माऊली नरवाडे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये अभिनंदन करतो आणि जास्तीत जास्त प्रतिसाद देताना ही आशा करून या व्हिडिओला इथं समाप्त करतो. जय हिंद, जय Maharashtra, जय किसान, जय जवान, जय Maharashtra.